माझं नाव संजू श्रीराम जाधव, देव्हारी गावातला मी या ठिकाणचा नागरिक आहे. आणि ह्या ठिकाणी अभयारण्याचे जेव्हा पुनर्वसनाचा जेव्हा ठरलं गेलं, त्यानंतर इथे या ठिकाणी पुनर्वसनाच्या त्या ठिकाणी सर्वे करण्यात आला. त्यावेळेस त्या ठिकाणी अधिकारी आले होते, SDO साहेब होते, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी होते. सर्वे झाल्यानंतर त्यांनी आज सांगितलं की बा तुमच्या काही त्रुटी असतील, तुमच्या काही समस्या असतील, तुमच्या काय मूल्यांकनामध्ये काही फरक पडला असेल, तुम्ही 6 दिवसामध्ये त्या हरकती कलेक्टर ऑफिसला द्याव्या. ते आम्ही दिल्या सुद्धा, त्याच्यावर आतापर्यंतही कोणत्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी आलेला नाही. त्यामध्ये 18 वर्षाची मुलं असतील, कोणाचं वैयक्तिक कुटुंब असेल त्याचा नाही. आता या ठिकाणी आम्ही 3 जण आहोत, एक अनिल श्रीराम जाधव, नंदकिशोर सदाशिव गवई, दिलीप रामभाऊ पवार. आमच्या शेती बागायती आहे, तरी सुद्धा आम्हाला ह्या ठिकाणी कोरडवाहूचं मूल्यांकन भेट आहे. तरी आम्ही तीन वेळेस अपील केलेले आहे. ते बी आमदार साहेबाचं पत्र जोडत असताना 2020 मध्ये, 2022 मध्ये, 2023 मध्ये आणि काल 2024 मध्ये. त्याच्यावर बी अजून कोणत्याही प्रकारची ह्या वन्यजीवाने, ह्या पुनर्वसनाने, पुनर्वसन कार्यालय आता कोणत्याही प्रकारची ह्या ठिकाणी ह्या हरकतीची नोंद घेतलेली नाही. मग या ठिकाणी आमचं आज नुकसान होतंय. 15 दिवसात जर गाव उठवायचं असेल, कोणाला हा सर्वे जर मान्य असेल, मग आम्ही काय करायचं? आतापर्यंत ज्या बाया विधवा झालेल्या आहे, अजून त्यांच्या डॉक्युमेंट सुद्धा ह्या ठिकाणी लागू झालेले नाही. तर आमची मागणी आहे की आमच्या ज्या त्रुटी आहेत, ह्या समस्या आहे, ह्या पुनर्वसनाने, ह्या डिपार्टमेंटने, वन्यजीवाने ह्या पूर्ण कराव्यात आणि त्यानंतर ह्या आपल्या पुनर्वसनाला हे करावं, सुरुवात करावी.
देव्हारी पुनर्वसन 7/7/2000 ठरलं असून आज 5 वर्षे झालेत. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची शेतकऱ्यांची 10% रक्कम कपात करण्याची कुठली तरतूद नव्हती. तशा प्रकारची आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांना हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, विनंती अर्ज केलेला आहे की कपात करू नये. त्यानंतर आपल्या ज्यावेळेस 7/7/2000 ज्या वन अधिकारी आणि महसूल अधिकारी होते आणि आजच्या हा जो नवीन GR आला हे अधिकारी सुद्धा तेच असतील, तर आमच्या शेतकऱ्यांच्या बंद्या गावकऱ्यांच्या मनामध्ये एक भ्रम निर्माण झाला आहे. त्यावेळेचे सक्षम अधिकारी होते का यावेळेसचे होते? वारंवार अशा प्रकारचं शेतकऱ्यांसोबत भावनिशी खेळण्याचं जे कागदोपत्री कार्यक्रम चालू आहे याच्यावर आम्ही पूर्ण भयभीत झालेलो आहोत. त्यानंतर 1800 मुलं मुली आहेत. मधात कोरोना महामारी आल्यामुळे 1800 मुलं मुली पूर्ण झालेले आहेत, ते कुटुंबात दर्जा प्राप्त झाले. त्या 1800 मुला मुलींचा सुद्धा त्यांनी म्हणजे कुटुंबाहून जाहीर करावं आणि 15 दिवसाच्या आत आमचे पैसे पूर्ण तयार आहेत.
गावकऱ्यांचे. 15 दिवसात आमचं गाव पूर्ण आमचं पॅकेज देऊन आमचं गाव खाली करावं विनंती आहे. आणि दुसरं असं की आमचे जे मित्र हरकती मानले आहेत, हरकतीचे निपटारा ह्या 2 दिवसात त्यांनी करावा असं आम्ही कलेक्टरना सांगितलेलं आहे. आणि वन अधिकाऱ्यांनी आम्हाला जे आता मागं 2 हल्ले झालेत तसं प्रोटेक्शन देण्याची आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी विनंती करतो, कारण वन्य प्राणी गावामध्ये फार त्रासदायक ठरलेले आहेत.
माझं नाव अमोल अशोक गवई, मी राहणार देव्हारी इथला आहे. आमच्या गावाचं जे पुनर्वसन चालू आहे तब्बल याला 5 वर्ष झालेत. 5 वर्षामध्ये त्यांनी आतापर्यंत जी 10% कपात जी आता त्यांनी एकाएकी ती नोटीस लावली किंवा ते यादी प्रसारित केली, ते यादी या अगोदर गावातल्या कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारची नोटीस न लावता त्यांनी एकाएकी ती कपात करण्याची यादी प्रसारित केली, त्यामुळे गाव पूर्ण भयभीत झालेलं आहे. आणि 10% कपात रक्कम होणारच नाही असा 2017मध्ये शासन निर्णय निघालेला आहे, तरीही डिपार्टमेंट आमच्यासोबत ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते, तर यांनी थांबावी, अन्यथा यांना यांचे परिणाम भोगावे लागतील आणि आम्ही यामधून पुनर्वसन होणार नाही किंवा 10% कपात असेल तर.
माझं नाव सुधाकर बाबुराव जाधव, मी देव्हारी येथील रहिवासी असून 2018पासून आमचं पुनर्वसन प्रक्रिया चालू आहे. याला 5 वर्ष झालेली आहेत. आम्ही फॉरेस्ट विभागाला कित्येक वेळाच भेटी दिलेल्या आहेत की आमचं पुनर्वसन लवकरात लवकर करावे, पण त्यांची या आमच्या गावाकडे पूर्णपणे लक्ष दिलेले नाही त्यांनी. तरी त्यांनी आमचं पुनर्वसन हे लवकरात लवकर करावं आणि जे आमचे शेतीचे हो, घराचं हो किंवा जे 18 वर्षावरील मुलं आहेत त्यांचं व्यवस्थित त्यांनी मूल्यांकन करावं किंवा हे बसतात किंवा नाही काय पडताळा ते करावं त्यांनी आणि आमचं पुनर्वसन मार्गी लावावं.
ज्ञानगंगा अभयारण्यातील देव्हारी या गावाचे पुनर्वसन अंतिम टप्प्यात आहे आणि शासनाने त्यांना मिळणाऱ्या मोबदल्यातून 10% कपातीचा निर्णय घेतलेला आहे. त्याला नागरिकांनी विरोध दर्शवला.
याच्यामध्ये जी शेती मूल्यांकन आहे, गावकर जे लाभार्थी आहेत त्यांच्या शेती मूल्यांकनाची जी आपण परिगणना केली होती त्यावेळेला शासन निर्णयाच्या तरतुदीप्रमाणे 10% आपण शासनाला नजराणा म्हणून कपात केली होती. परंतु गावकऱ्यांची सुद्धा हरकती होत्या आणि आपण सुद्धा यापूर्वीच शासनाला सदर तरतूद रद्द करण्याबाबत पत्रव्यवहारसुद्धा आपल्या वरिष्ठ कार्यालयाने केलेला आहे. तरी कालच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यासोबतसुद्धा या विषयावरती चर्चा झाली आणि आम्ही हा असा निर्णय घेत आहे की 10% जी रक्कम आहे तर ती कपात न करता त्यांना पूर्ण जी व्हॅल्युएशन आहे त्यांचं तर ते देता येईल याबाबत आम्ही सकारात्मक आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.